Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Wagdari Vishwa twenty four news reporter Hanumant Ghode, Akkalkot. Wagdari रोडवर शिरवळवाडीपासून दोन किलोमीटर अंतरावर सिमेंट वाहतूक करणारे बल्कर टँकरचे चालकाचे गाडीवरील ताबा सुटून रोड लगत असणाऱ्या खड्ड्यात अपघात होऊन गाडी उलटली होती. गाडीमध्ये पाच जण अडकून पडले होते. अपघात झालेला बघून प्रत्यक्षदर्शींनी एकशे बारा नंबरवर फोन करून अपघाताची माहिती दिली. अपघाताची माहिती मिळाल्यावर पोलीस निरीक्षक कुलकर्णी व त्यांचे सहकारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन सहकारी व पोलीस अंमलदार व बाजूचे गावातील पंचवीस ते तीस लोकांना बोलावून टँकरमध्ये अडकलेल्या लोकांना तीन ते चार तास शर्थीचे प्रयत्न करून बाहेर काढले. टँकरमधील अडकलेल्या लोकमध्ये पंधरा वर्षाचे एक इसम, तीस वर्षाची महिला, चौदा वर्षाचा मुलगा, तेरा वर्षाची मुलगी व चालक असे पाच जणांना बाहेर काढले. या घटनेत कुणाचा पाय तर कुणाचे हात अडकले होते. अत्यंत गंभीर परिस्थितीत एक जे सी बी, एक क्रेन व एक हायड्रा मागवून गाडीमध्ये अडकलेल्याची सुटका करण्यात आली. या ठिकाणी मदतीस पोलीस सहाय्यक निरीक्षक भावी कट्टी, फौजदार मुजावर, व्यंकटेश सुतार, विपिन सुरवसे, राम चौधरी, बशीर शेख, अनिल चव्हाण, गजानन शिंदे, सतीश आवले, लिंगय्या स्वामी, रणजित अवताडे व शिरवलवाडी व बाजूगावचे रहिवाशी उपस्थित होते. प्रतिनिधी गणेश भालेराव.
बरं. दिनांक वीस बारा दोन हजार एकवीस रोजी रात्री साडेनऊ ते पावणे दहाच्या दरम्यान वागदरी रोडवर शिरवळपासून एक दोन अडीच किलोमीटर अंतरावर एक अपघात झाला. सिमेंट वाहतूक करणारं जे बल्कर आहे ती गाडी बाजूच्या रस्त्यामध्ये खड्ड्यामध्ये पलटली डांबर रोडसोबत आणि तिच्यामधून प्रवास करणारे चार लोक आणि ड्रायव्हर असे त्या गाडीमध्ये अडकले होते. ह्याबाबतची माहिती आम्हाला नियंत्रण कक्षाकडून प्राप्त झाली. मी स्वतः पेट्रोलिंगवर होतो म्हणून मी ताबडतोब माझ्या स्टाफसह तिथं पोहोचलो. स्टाफचे काही लोक आणि आजूबाजूच्या गावांमधील नागरिक यांच्या मदतीने आम्ही त्या अडकलेल्या प्रवाशांना आणि इसमांना सोडवण्यासाठी प्रयत्न केला, प्रयत्नांना सुरुवात केली आणि त्याकरता मग आम्हाला जे सी बी मागवावा लागला, एक क्रेन मागवावी लागली, गॅस कटर मागवावं लागलं. आम्ही हे सगळं साहित्य मागवलं. आम्ही पोलीस कर्मचारी आणि अधिकारी तसेच आजूबाजूचे जे पोलिसांना मदत करणारे सुजाण नागरिक आहेत असे नागरिक मंडळी या सर्व साधनांच्या साहाय्यानं जवळपास साडेतीन तास आम्ही हे ऑपरेशन राबवून यातील जे अडकलेले ड्रायव्हर आणि इतर अन्य लोक होते त्यांना आम्ही बाहेर काढलं आणि साडेतीन तास चाललेल्या या कामादरम्यान या पाचही लोकांना आम्ही काढण्यामध्ये यशस्वी होऊ शकलो. जर आम्ही वेळेवर पोहोचलो नसतो तिथे आणि त्यांना जर काढलं नसतं तर निश्चितच प्राणहानी होण्याची जास्त शक्यता होती, संभव होता तसं प्राणहानी होण्याचा.
सर
संभाव्य प्राणहानी आम्ही टाळलेली आहे आणि त्या सर्वांना आम्ही मग एकशे आठ ॲम्ब्युलन्समधून ग्रामीण रुग्णालय अक्कलकोट इथं हलवलं. ग्रामीण रुग्णालय अक्कलकोटने त्यांना पुन्हा सोलापूर इथं रेफर केलेलं आहे आणि सर्वांची प्रकृती स्थिर आहे. दोन तीन दिवसात त्यांना दवाखान्यातून डिस्चार्ज मिळेल.
सर प्रॉपर कुठल्या गावचे होते सर?
हे प्रॉपर चार लोक आहेत, हे धोत्रीचे आहेत आणि चालक जे आहेत ते सलगराचे होते आपले.
सर, घटना कसं झाली सर? का नेमकं कसं?
घटना तो साडेनऊ दहाच्या दरम्यान येत होता. त्याचा टर्निंगवर गाडीवरचा ताबा सुटला, गाडीमध्ये लोड जास्त होतं, हेवी व्हेकल असल्यामुळं गाडीवरचा टर्निंगवर ताबा सुटून अचानक गाडी रस्त्याच्या खाली गेली आणि केबिनमध्ये बसलेले होते, केबिनच पूर्णपणे दबून गेलेलं होतं आणि त्यामुळे हे लोक अडकले होते. कुणाचा हात अडकलेला होता, कुणाचा पाय अडकलेला होता आणि चालक जे आहे त्याचं पूर्ण स्टिअरिंग त्याच्या छातीवर दबली गेलेली होती. त्यांना त्या ठिकाणी धाडस देणं आणि धैर्य देणं आणि विश्वास देणं किंवा आम्ही तुम्हाला सोडवतो आणि त्याचबरोबर त्यांना काढण्याकरता काम करणं, हे दोन्ही गोष्टी होत्या. त्या आम्ही दोन्ही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.